नमस्कार सर्वांना. रोज एकाच चवीची भाजी खाऊन किंवा त्याच त्याच भाज्यांची चव असेल तर घरच्यांनासुद्धा कंटाळा येतो आणि आपल्यालासुद्धा कंटाळा येतो. तर आज मी एकदम अप्रतिम चवीची अशी वालपापडीची भाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. खाल्ल्यानंतर चव विसरणारच नाही, ज्याला आवडत नाही तो सुद्धा नेहमी नेहमी अशीच वालपापडीची भाजी बनवायला सांगेल. तर रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत आपल्या भाजीच्या क्वांटिटीनुसार. तर अगदी इथे मी थोडेसे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. तर हे सुकं खोबरं आहे. तर या भाजीसाठी आपल्याला सुकंच खोबरं वापरायचं आहे. दोन्ही छान आपल्याला खमंग खरपूस आणि लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची क्वांटिटी जास्त नसावी, नाही तर चव उग्र लागते. तर इथे शेंगदाणे आणि खोबरं भाजून एका ताटात काढून घ्यायचं आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये तिखट मिरच्या वापरायच्या आहेत. तर आपण इथे कुठलाही लाल मसाला न वापरता हिरव्या मिरच्यांमध्ये म्हणजे गावरान पद्धतीनं झणझणीत भाजी बनवणार आहे. तर इथे मी लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट असलेल्या किंवा कमी तिखट असलेल्या मिरच्या वापरू शकता. मिरच्यासुद्धा भाजून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, शेंगदाणे, मिरच्या, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडंसं आलं आणि त्याचबरोबर 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि हे सगळं पाणी न घालता आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. ते इथे पाहू शकता, जास्त बारीकही नाही आणि जास्त दरदरीतही नाही. तर अशा प्रकारे मी इथे मसाला वाटून घेतलेला आहे. गॅसवर पुन्हा तीच कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तेल घालायचं आहे किंवा मग आवश्यकतेनुसार. तर साधारण छोट्या 3 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यावर मोहरी घालायची. मोहरी चांगली फुटून द्यायची आणि मगच यामध्ये आपल्याला जिरं घालायचं. तर अर्धा अर्धा चमचा जिरं मोहरी घातलेली आहे. 3-4 पाकळ्या लसणाच्या ठेचून घालायच्या. म्हणजे काय होतं, जेव्हा लसूण आपण या तेलामध्ये परततो ना तर पूर्ण भाजीला याचा स्वाद येतो. त्याचबरोबर ताजी ताजी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 4-5, तीसुद्धा छान परतून द्यायची. मग यामध्ये बारीक आडवा चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा चांगला आपल्या गुलाबीपेक्षा थोडा जास्त परतायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून झाला की यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग आधीच नाही घालायचा, हिंग जळून जातं. तर कांद्याबरोबर घातला तर त्याचा स्वाद शेवटपर्यंत छान येतो. हिंगसुद्धा थोडासा परतून घेऊया. मग यामध्ये मध्यम आकाराचा एक लाल पिकलेला टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे. तो सुद्धा कांद्याबरोबर चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. मऊ होण्यासाठी यामध्ये आधीच आपण मीठ घालत आहोत. मिठाचा अंदाज नसेल तर तुम्ही शेवटीसुद्धा घालू शकता, पण आधी मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो, यामुळे मी आधी घातलेला आहे. टोमॅटोही छान मऊ झालेला आहे. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं, लसूण खोबऱ्याचं, ते यामध्ये घालायचं आणि चांगलं यामधून सुगंध येईपर्यंत आपल्याला हे 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर गॅस कमीच असावा परतताना. आता हा मसालाही खूप छान परतलेला आहे, मस्त खमंग सुवास सुटलेला आहे. यामध्ये घालायची आहे आता अगदी थोडीशी हळद आणि त्याचबरोबर अर्धा किंवा 1 चमचा धण्याची पावडर.
हे सुद्धा या मसाल्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं. आता मसाला खूप कोरडा कोरडा वाटत आहे, यासाठी अगदी 2-3 चमचे इतकं पाणी घालायचं किंवा मिक्सरच्या भांड्यात आपण जो मसाला वाटून घेतला होता थोडासा मसाला राहतोच, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि या मसाल्यामध्ये घालायचं आणि छान याला परतून घ्यायचं. अगदी 1-2 मिनटं ठेवल्यानंतर याला थोडासा तवंग येतो, तेल सुटतं, तेव्हा मग आपण ही सोलून घेतलेली valpapadi आणि हवा असेल तर यामध्ये बटाटा घालायचा, आवडत नसेल तर स्किप केला तरी चालतो, पण बटाटा घातलेली वालपापडीची ही भाजी एकदम मस्त लागते. तर आता मी यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये साल न काढता घातलेला आहे, तर तुम्ही हवं तर ठेवू शकता किंवा स्किप करू शकता. आता हे दोन्ही चांगलं परतून घेऊन यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाण्यामध्ये काय होतं, चवही चांगली राहते, त्याचबरोबर लवकर शिजायला सुद्धा मदत होते. तर साधं पाणी घातलं तरी चालणार आहे किंवा गरम पाणी. आपल्याला भाजी किती पातळ हवी आहे किंवा किती लपथपीत हवी आहे किंवा सुकी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. आधी थोडंसं पाच एक मिनटं असं शिजवून घ्यायचं आणि नंतर मग थोडंसं झाकण ठेवून 5-1 मिनटं शिजवून घ्यायचं. रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणासाठी घरात पातळ भाज्या हव्या असतात आणि नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी चव हवी असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. गरम गरम भाकरी, फुलका, भाताबरोबर सुद्धा अप्रतिम अशी चव लागते. ज्यांना valpapadi खायला आवडत नाही ते सुद्धा ही भाजी खातील, इतकी मस्त चव आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजची आपली ही वालपापडीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.